बदलापूरच्या चकमक प्रकरणातला एक महत्त्वाचा तपशील आता समोर येतोय. मुंबई उच्च न्यायालयानं संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करा असे आदेश दिले आहेत. पोलिसांनी केलेली चकमक बनावट होती असा यापूर्वीचा तपासणी अहवालाचा निष्कर्ष असून अक्षय शिंदे याला चकमकीत ठार करण्यात आलं असंही चौकशी अहवालात समोर आलंय. त्यामुळे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. आमचे सहकारी अनिल सावरे या निमित्तानं जोडले गेले आहेत. अनिल, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर सांगा, न्यायालय आज काय म्हणालं आहे?
प्रसाद सर, खरं तर पाहायचं झालं तर अक्षय शिंदे प्रकरणामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने जे संबंधित पोलीस अधिकारी होते त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. विशेष तपास पथक जे आहे करणार अक्षय शिंदेचा एन्काउंटरचा जो आहे तो तपास करण्यात येणार आहे. मुंबई गुन्हे शाखेचे सह पोलीस आयुक्त लक्ष्मी गौतम यांच्या देखरेखीखाली विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आलेली आहे. सगळ्या बाजूंनी जी आहे चौकशी
जी, मला एक आणखी प्रश्न आपल्याला अनिल विचारायचा आहे की गुन्हा कोणत्या कलमांतर्गत दाखल केला जाणार आहे?
अद्याप जी सर या अद्याप जे आहे लक्ष्मी गौतम यांची जी स्थापना जी केलेली आहे वीज तपास अधिकारी, त्या तपासानंतर जे आहे ते गुन्हे दाखल करण्यात येतील असं सुद्धा म्हटलेलं आहे. मात्र जो तपास झाल्यानंतर गुन्हे दाखल झाल्यानंतर आपल्याला कळणार आहे की कोणत्या कलमांतर्गत ते गुन्हे दाखल होणार आहेत. कसं असतं
या प्रकरणामध्ये तुम्हाला पोलिसांची म्हणजेच जे आरोपी आहेत त्यांची किंवा त्यांच्या वकिलांची काही प्रतिक्रिया प्राप्त झाली आहे का?
अद्याप तर आपण बोलवलं नाही. खरं तर अजून माध्यमांशी संवाद साधल्यानंतर आता कळेल की नेमकं काय झालं बोलणं. म्हणजे त्यांचे वकील अमित कटारराव यांच्याशी बातचीत केल्यानंतर आपण आपल्या जे प्रेक्षकांना सांगता येईल.
धन्यवाद अनिल.